नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी कुकरमध्ये तयार होणारी झटपट आणि झणझणीत अशी सोयाबीनची भाजी बनवणार आहे. तर सोयाबीनची भाजी करण्यासाठी इथं मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर पाऊण वाटी होतील इतपत सोयाबीन घेतलेलं आहे. लहान आकाराचे सोयाबीन घेतलेले आहेत. आता हे सोयाबीन आपण पाच मिनिटासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवू, म्हणजे ते चांगले फुलतात. तर पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय दुप्पट असे सोयाबीन फुललेले आहेत. आता या सोयाबीनमधलं पाणी हाताने चांगलं पिळून काढू आणि ताटामध्ये सोयाबीन काढून घेऊ. तर सोयाबीनमधलं पाणी मी हाताने पिळून काढून टाकलेलं आहे. आता आपण सोयाबीनच्या भाजीसाठी वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी तीन चमचे किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, मुठभर कोथिंबीर, सहा ते सात लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, अर्धा चमचा जिरं, एक मीडियम आकाराचा कांदा चिरलेला आणि एक छोट्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे चिरून. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. यामध्ये थोडंसं पाणी घालून चांगलं बारीक असं वाटण वाटून घ्यायचं आहे. तर वाटण तयार झालेलं आहे. आता सोयाबीनची भाजी करण्यासाठी कुकरमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तर साधारण एक मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर थोडीशी मोहरी, थोडं जिरं घालू. जिरं मोहरी तेलामध्ये चांगली तडतडल्यानंतर तयार केलेलं वाटण घालू आणि हे वाटण तीन ते चार मिनिटासाठी तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटणामध्ये मी कच्चा टोमॅटो आणि कच्चा कांदा घातलेला आहे, त्यामुळे वाटण चांगलं परतून घ्यायचं. वाटण परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालू. दोन चमचे मी आमचा घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. लाल तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणा पावडर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता वाटणासोबत मसाले आणि लाल तिखट चांगलं मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालू आणि हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. म्हणजे मसालासुद्धा चांगला परतला जातो आणि लाल तिखटसुद्धा करपत नाही. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मसाल्याला चांगलं कडेनं तेल सुटलेलं आहे. अशा पद्धतीने चांगला मसाला परतून घ्यायचा, म्हणजे भाजीला चवसुद्धा चांगली लागते. तर मस्त असा मसाला मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये सोयाबीन घालू आणि मसाल्यासोबत हे सोयाबीन आपण मिक्स करून घेऊ किंवा थोडेसे परतून घेऊ. तर सोयाबीन मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण आता गरम पाणी घालू. कोणतीही मसाल्याची भाजी करताना गरम पाणी घालायचं, म्हणजे भाजीला कट किंवा कलरसुद्धा मस्त असा येतो. तर साधारण मी एक ग्लास भरून गरम पाणी घातलेलं आहे. ही भाजी मी कुकरमध्ये बनवणार आहे, त्यामुळे मला जेवढी भाजी पातळ हवी आहे तेवढंच मी गरम पाणी घातलेलं आहे, कारण कुकरला भाजी झटपट अशी तयार होते.
आता पाणी घातल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे. कुकरचं झाकण लावू आणि बारीक गॅस करून कुकरची फक्त एक शिट्टी करून घेऊ. एक शिट्टी झाल्यानंतर गॅस बंद करून कुकर पूर्ण थंड करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. कुकरमध्ये अगदी झटपट होते आणि खायला तर एक नंबर अशी लागते. वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. सुरुवातीला पाण्यामध्ये सोयाबीन भिजत घातलेले, त्यामुळे भाजी अगदी झटपट अशी तयार होते. सोयाबीन चांगले मऊसर असे कुकरमध्ये शिजतात. तर तुम्हाला जर ही झटपट सोयाबीनची भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.